माझ नाव श्रेयश देशमुख मी आता बारावी शिकलो आणि नेक्स्टचा पेपरला पण नेक्स्टच्या पेपरमध्ये माझे मार्क पाचशे ऐंशी आले पण ती पाचशे ऐंशी मार्क बघितले पण बरं वाटलं पण ज्या ज्या टाइमला मी रँक बघितला त्या टाइमला मला अक्षरशः रुढवा आलं की एवढे मार्क कमी कस काय काय झालं सर सातशे वीस पैकी एक जरी प्रश्न चुकला तरी सातशे सोळा मार्क पडायला पाहिजे होते पण सातशे सतरा अठरा मार्क पडू पण शक्यच नाही अशी त्यामुळेच ही नीटचा पेपर डबल एकदा व्हावी अशी नव्हती काय झालं नाही रेश मागणी दिलेली गेली आहे त्यान पेपर लिख बी झालो आता त्यामुळे काय मागणी मागणी आहे अशी की डबल पेपर व्हा नाही झालं नाही झालं तर आम्ही इथं आनंद आणलो आन। बसतो आम्ही सर्व जिल्ह्याचे सर्व ज्युनियर कॉलेज आणि सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलो आहेत कारण नीट घोटाळा जो झालेला आहे त्यामध्ये आत्तापर्यंत सातशे वीसपैकी सातशे वीस जे मार्क पडलेले होते हे आत्तापर्यंत दोन किंवा तीन विद्यार्थ्यांना पडायचे पण यावर्षी सदुसष्ट ते अडुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस मार्क पडलेले आहेत आणि सातशे एकोणीस मार्क सातशे अठरा मार्क या नीटमध्ये कधीच पडू शकत नव्हते पण तेही या याच्यामध्ये पडलेले आहेत तर यामध्ये जे एन टी एने सांगितलं आहे की आपण ग्रेस मार्क दिलेले आहेत पण ग्रेस मार्क कसे दिलेले आहेत याचं काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे त्यामुळे हा जो काही घोटाळा आहे व लवकरात लवकर बाहेर निघावा आणि विद्यार्थ्याचं नुकसान टाळावं यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे असं म्हणणं आहे की परत एकदा नीट एक्झाम व्हावी हो